नमस्कार, mahamtb मध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. हिंदू देवी देवतांची प्रतारणा करून माध्यमांचं लक्ष वेधून घेण्याचे प्रकार हल्ली वाढीस लागले आहेत. स्वतःला पुरोगामी म्हणवणारी ही जमात हिंदूंना जाणीवपूर्वक टार्गेट करू पाहत. त्यामुळे या माध्यमातून देशात अराजक माजवण्याचं कारस्थान सुरू आहे का, अशी शंका घेण्यास वाव. संभाजी ब्रिगेडचा राज्यस्तरीय मेळावा हे त्याचे ताजे उदाहरण. वाशीमधील विष्णुदास भावे नाट्यगृहात झालेल्या या मेळाव्यात dnyanesh maharao नामक व्यक्तीने प्रभू श्रीराम, सीतामाई, स्वामी समर्थ आणि ब्राह्मण समाजाबद्दल अवमानकारक वक्तव्य केले. ती ऐकून प्रत्येक हिंदूची तळपायाची आग मस्तकात गेली असेल. लालबागच्या राजासमोर माथा टेकवणारे शरद पवारही या व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांनी या महाशयांना थांबवण्याऐवजी मूकसंमती दर्शवली. त्यामुळे हिंदू देवतांविषयी माथी भडकवणाऱ्याला पवारांची फूस समजायची का, की ब्रिगेडींच्या मुखातून स्वतः पवार वदले, असे सवाल आता उपस्थित होऊ लागले आहेत. नेमकं या मेळाव्यात काय घडलं ते ऐकूया.
सत्संगाला जाताना जातात ना, अहो सत्संगासारखा वाईट बाजार कुठला नाही, मी सांगतो. सगळ्या भानगडी तिकडे आहेत. मी 30 वर्ष तेच करायचं काम केलं. नका जाऊ तुम्ही तिकडे. संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्ही वरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिक मध्ये पाठवलं पाहिजे होतं ना उड्या मारायला. रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्या मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त 5 शो झाले. 5 शो भूमिकन्या सीता नावाची. ती जी सीता आल्यानंतर राम तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो? तुझ्या बरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, 1 वर्ष ती अशोक वनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास.
तू तुझ्या भावाला विचारलंस काय की 14 वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल.
भारतीय राज्यघटनेला अभिप्रेत असलेल्या विचारधारेची लोकशाही असा ज्ञानेश महारावांच्या भाषणाचा विषय. पण मूळ विषयाला बगल देत ते घसरले थेट हिंदू देवतावर. प्रभू श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण आणि त्यांची पत्नी उर्मिला यांच्याविषयी त्यांनी संदर्भहीन दावे केले. स्वामी समर्थांना तर कमी कपड्यातला माणूस म्हणून हिणवले. शरद पवारांनी आपल्या 50 वर्षांच्या कारकिर्दीत स्वामी समर्थांपेक्षा मोठं काम केल्याचा दावा करताना त्यांच्या जिभेला लगामच उरली नाही. राज्यात आणि महाराष्ट्रात जे काही चांगलं केलं ते पवारांनी असं सांगून ते मोकळे झाले. वास्तवात संभाजी ब्रिगेडचे जितके सभासद आहेत त्याच्या शेकडो पट अधिक स्वामींचे भक्त आहेत याचा तरी त्यांनी बोलताना विचार करा. विशेष म्हणजे शरद पवारांच्या अर्धांगिनी स्वामींच्या निस्सीम भक्त. पण ज्ञानेश महारावांनी लांगुल चालनाच्या नादात प्रतिभाताईंना नाखुश करून टाकलं. आपले भाषण ऐकून sharad pawar स्तुतीसुमने उधळतील अशी त्यांना अपेक्षा होती, परंतु पवार म्हणजे बेरके राजकारणी, नेहमी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी चालवणारे. यावेळी तो खांदा dnyanesh maharao यांचा होता, पण बंदुकीतून सुटलेली गोळी उलट्या दिशेला येऊन त्यांनाच लागली. सगळीकडे शीथू झाली. हिंदू संघटनांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. राज्यभरातील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले. आता हे खटले निस्तरताना जी कसरत होणार आहे ती कसरत पवार सिल्वर ओकच्या गॅलरीत बसून पाहतील आणि हास्य जत्रेचा आनंद लुटतील. dnyanesh maharao यांच्या म्हणण्यानुसार भाजप आणि संघाने संविधानाच्या चिंधड्या केल्या. देव, धर्म आणि संस्कृतीच्या नावाने भ्रमिष्ट करायचे धंदे सुरू आहेत. भाजपच्या काळात सगळीकडे भ्रष्टाचार फोफावला अशी टीकाही त्यांनी केली. पण ब्रिगेडींच्या लाडक्या काँग्रेसचे काळे कारनामे मात्र ते विसरले. संविधानाच्या खऱ्या चिंधड्या कोणी केल्या असतील तर त्या काँग्रेसने, तेही 80 वेळा संविधान बदलून. पवारांचं पिल्लू त्याविषयी बोलायला मुळीच तयार नाही. हिंदू धर्म आणि संस्कृतीच्या नावाने ते गळे काढीत आहे. पण संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये प्रभू श्रीराम, भगवान श्रीकृष्ण, भगवान गौतम बुद्ध, भगवान महावीर, रामभक्त हनुमान यांची छायाचित्र देण्यात आली आहे. ही सगळी भारतीय संस्कृतीची प्रतीक आहे. हा त्यामागचा संदेश. डोळ्यावर द्वेषाचं झापड बांधलेल्यांना हे कधीच दिसणार नाही. संभाजी ब्रिगेडच्या मेळाव्यात dnyanesh maharao यांनी शरद पवारांचा उदो उदो केला. विधान परिषद किंवा राज्यसभा पदरात पाडून घेण्याचा हा त्यांचा प्रयत्न असावा, पण महाराष्ट्रातील जनतेला वस्तुस्थिती माहिती आहे. sharad pawar 50 वर्षांहून अधिक काळ सत्ता पदावर आहे. आजवरच्या कार्यकाळात त्यांनी जाती जातीत तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केले. सध्या ते आरक्षण प्रश्नावर दररोज बोलताना दिसतात. प्रत्यक्षात 4 वेळा मुख्यमंत्री राहिल्यानंतरही त्यांना आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावता आलेला नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न कोणी भडकवला, कोणाच्या कारखान्यावर बैठक झाली, कोणी दगड पुरवले, दगडफेक कोणी करायला सांगितली, पुणे आणि नवी मुंबईत सोशल मीडिया वॉर रूम कोणी सुरू केली हे आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळे पवारांच्या पोपटाने पोपटपंची करताना थोडी माहिती घ्यावी.
असो, स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी काही राजकीय मंडळी हिंदू देवतांचा अपमान करीत आहे. या माध्यमातून समाजात तेढ निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. या विकृत प्रवृत्तीला वेळीच जरब बसावी यासाठी शासनाने कठोर पावलं उचलावीत इतकीच या निमित्ताने विनंती. धन्यवाद.